हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे इलास्टिसिटी ऑफ डिमांड म्हणजे मागणीची लवचिकता म्हणजे काय. बघा, किमतीत बदल झाला की मागणी किती प्रमाणात बदलते यालाच आपण मागणीची लवचिकता म्हणतो. कन्सेप्ट क्लिअर आहे, ओके. जर एखाद्या वस्तूची किंमत ही थोडीशी बदलली, इथून प्राइस इथे वाढली, तर लगेच लोकांनी कमी खरेदी केली, म्हणजे क्वांटिटी इकडे होती ते आता प्राइस वाढल्यानंतर लगेच इकडे गेली, ठीक आहे. तर ह्याला आपण म्हणतो लवचिक मागणी आहे, ठीक आहे. आणि जर या प्राइसमध्ये जर थोडाफार चेंज आला किंवा प्राइसमध्ये चेंज आला नाही तरी डिमांड मात्र काहीच बदलली नाही, वस्तूमध्ये किंवा क्वांटिटीमध्ये काहीही बदल झाला नाही, तर अशा वस्तूंना आपण काय म्हणतो, अलवचिक आहे, ठीक आहे. मागणी फारशी बदलली नाही. जसं मीठ असेल, पेट्रोल असेल, अशा वस्तूंच्या प्राइस जरी वाढल्या तरी त्यांची मागणी चेंज होत नाही, ह्याला अलवचिक मागणी म्हणतो. तर लक्षात ठेवा, किमतीत थोडा बदल झाला आणि मागणी फार बदलली तर लवचिक मागणी आहे. किमतीत बदल झाला पण मागणी जवळपास तशीच राहिली तर ती लवचिक मागणी आहे, ठीक आहे. तर हाच आहे आपल्या मागणीच्या लवचिकतेचा साधा नियम. एम एच सेट एक्झाम अर्थशास्त्र या विषयाची तयारी करत असाल तर कन्सेप्ट लक्षात ठेवण्यासाठी, नवीन कन्सेप्टसाठी फॉलो करा EcoMentorला. Thank you.